श्री स्वामी समर्थांच्या संदर्भात केलेला आक्षेपार्ह वक्तव्याबद्दल सर्व समाज घटक आणि सर्व पक्षाच्या वतीने अक्कलकोट येथे निषेध व्यक्त करण्यात आले व पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आले. आमदार सचिन कल्याण शेट्टी व विविध संस्थांचे पदाधिकारी, मठाधिपती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा निवेदन देण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री आमावार व पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांनी निवेदन स्वीकारले.
हिंदुस्थानाचं श्रद्धास्थान असलेले प्रभू रामचंद्र, माता सीता आणि स्वामी या सगळ्यांबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य आणि ते अशा ठिकाणी केलंय जिथं मागे संभाजी महाराजांचा फोटो आहे. संभाजी महाराज म्हणजे ज्यांनी देव, देश आणि धर्मासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, अशा परम महात्म्याच्या समोर या स्टेजवर त्यांनी तिथे आपल्या धर्माचं दैवत जे आहे त्या दैवताबद्दल हे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे आणि हे कदापि खपवून घेतलं जाणार नाही. समस्त हिंदू बांधवांतर्फे आज इथं उपस्थित असलेल्या समस्त परिवारातर्फे आम्ही या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो आणि लवकरात लवकर प्रशासनाने अशा व्यक्तीवर कार्यवाही करावी आणि इथून पुढे धर्माबद्दल, देशाबद्दल बोलताना 10 वेळा विचार करावा, असं काहीतरी शिक्षा त्यांना द्यावी, हीच आमची तुम्हाला प्रशासनाला विनंती आहे. श्री स्वामी समर्थ.
कारवाई अटक व्हायला पाहिजे त्यांना.
तेच ना, कारवाई म्हणजे नुसतं
या व्याख्यात्यांनी हे सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले श्री स्वामी समर्थ महाराज दत्त अवतारामध्ये दत्तप्रभूंचे अवतार असलेले स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलेलं आहे. त्याचा आम्ही सर्व अक्कलकोटवासीय स्वामी भक्त निषेध करतो आणि त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी आम्ही सरकारला निवेदन देऊन मागणी करतो.
राजकीय नेते उपस्थित. गेल्या 2 दिवसापासून जे अज्ञानी ज्ञानेश महाराव या व्यक्तीने श्री स्वामी समर्थबद्दल, प्रभू रामचंद्रबद्दल जे चुकीचे वक्तव्य केलेलं आहे त्याचा सर्वप्रथम मी सर्व अक्कलकोटकरांच्या वतीने आणि स्वामी भक्तांच्या वतीने या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो. खरं तर अशा
भावना आमच्या धार्मिक भावना दुखवण्याचं काम काही लोक करतायत. स्वामी समर्थ आमचा आराध्य दैवत आहे. रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळी रात्री झोपेसोबत स्वामींच्या नामस्मरणाशिवाय दिवस जात नाहीत. असे लाखो लोक या देशात आणि या राज्यात राहतात. एवढ्या लोकांच्या सगळ्यांच्या भावना स्वामींशी जोडलेल्या आहेत, प्रभू रामचंद्रांशी जोडलेल्या आहेत. केवळ एक बौद्धिक दिवाळखोरी निघालेली व्यक्ती सामाजिक व्यासपीठावर जेव्हा प्रभू रामचंद्र आणि स्वामी समर्थांना बोलतो, ह्या आमच्या श्रद्धेचा विषय, आमच्या धर्माचा विषय. वारंवार अशा घटना या राज्यात, देशात खूप ठिकाणी होत आहेत. मला आज सगळेजण म्हणल्यासारखं खरं तर हा आंदोलन हा मोठ्या प्रकारात आम्ही करणार होतो, पण आम्ही सगळ्यांनी चर्चेतून निर्णय घेतला की गणेशोत्सवाच्या काळामध्ये दुसरा कुठला तरी नवीन प्रकरण उद्भवू नये यासाठी आम्ही एकत्र येऊन शांततेने निवेदन द्यायचं ठरवलं आहे. माननीय DYSP साहेब, PI साहेब, सगळ्या अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे, आमच्या भावनांची दखल घ्या आणि त्याच्यावर असे कलम लावा की असे जरब लावा की परत त्याची हिंमत नाही व्हायला पाहिजे. आणि ह्याचा आदर्श बघून बाकी कुणीही स्वामींबद्दल किंवा प्रभू रामचंद्राबद्दल बोलण्यास म्हणजे कधी धजावणार नाही, अशी कडक कारवाई तुम्ही करा आणि अशी मागणी करतो. त्याच्यावर कारवाई.